पत्तागोबी, फुलकोबी टाकलेली नाही. मसाले काय सोलून देते आणि तुम्ही पण या खायला. हे बघा, सोलून ठेवते की असं व्यवस्थित. हे बघा, रात्री
कारण इमर्जन्सी आहे.
ह्यातलं ओळखा बरं कुठली साडी आणि कुठला ब्लाऊज मी रेडी केला आणि यू पी बिहारची मराठी मुलगी कोण बनली, हा व्हिडिओ बघा आणि समजा. नमस्कार सर्वांना, कशा तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर चला, ही साडी महाराष्ट्रावरून आलेली आहे आणि यू पी का यू पी आणि बिहारच्या ताईंना इकडच्या आपल्या मराठी ताईंनी दिलेली आहे. आज झटकेपट मराठी लुकमध्ये म्हणजे बनणार आहेत त्या लोक, म्हणजे इथले यू पी बिहारचे. त्यासाठी आपली साडी आपण कटिंग करू आपल्याकडची आणि ती घालणार पण आहे. तर चला, ही साडी अशी आहे आणि पंधराशे रुपयाला आणलेली आहे आपली शिवानी मराठी ताईने. तर मी आता ही फटाफट मला इमर्जन्सी द्या द्यायची आहे आणि इतकं सुंदर म्हणजे ती साडीवर इतकी छान दिसत होती ना, फोटो पण दाखवते लास्टला, नक्की बघा, विसरू नका. आणि आज जेवणात आपलं काय आहे, तर साडीला मी कटिंग करून घेतलं आणि ह्या साडीचं का नाही पल्लूकडे का नाही आपण पिको करण्यासारखं काही नाही, पण मी माझ्या साड्या अशा खूप आहेत गोंड्यावाल्या, त्याच्यासाठी मी आयडिया पण आहे. ह्या साडीवरचा ब्लाऊज कसा मी शिवला हे तुम्हाला संपूर्ण
व्लॉगमध्ये. तर चला फटाफट कपडे आता मी दोन ब्लाऊज पहिले पण ती कस्टमरचे दोन तीन झाले, आता दोन टाकलेत. आणि इमर्जन्सी मला कॉल आला की मॅडम बावीस नाही आत्ताच दे. तर मी काय केलं, फटाफट त्याला रेडी करण्यासाठी ब्लाऊज दोन घेतले. दुसऱ्या ताईंचे आपले प्रियंका ताईचे आणि विद्याताईचं ब्लाऊज कटिंग केलेलं आहे, तरी पण का नाही प्रिया ताईचं शिवून ठेवलेलं आहे, साडीला पिको फॉल केलं आहे. आणि त्या दोघींचं आता साडी पिको फॉल आणि म्हटलं ब्लाऊज शिवायचा, त्यात का नाही ह्याचा कॉल आला, मग त्यांना साईडला ठेवलं आणि हेच घेतलं. बघा साडी किती छान वाटते का नाही, मला साडी तर लई आवडली. जे पण कस्टमर येत आहे ब्लाऊज ड्रेस टाकायला ती आपली साडी हीच पसंत करते. चंद्रकोर आहे आणि तुम्ही मागच्या वेळी बघितलेली. तर चला मी कसं फॉल लावलं, हे उलटं मी चंद्रकोर पकडलेलं आहे. हो का, इकडच्या बाजूला असं आहे ना, त्यामुळं फॉल असा आहे, कारण आपली जरी काठ पलटली अशी अशी पलटली तरी हे का मिक्स होऊन जावावं हे ह्या कलरमध्ये, त्यासाठी फॉल असं लावून घेतलेला आहे. फिरता कलर आहे साडीचा. तर चला, आणि ह्या साईडला बघा मी पिको केलेला आहे, असं बारीक पिको केला आहे. आणि ह्या साईडला तुम्हाला सांगते, हे बघा जसं हे असं हे असं आहे म्हणून ह्याला शिलाई मारलेलं पिको नाही. हे बघा अशी शिलाई, हे बघा अशी, कारण दुमडून अशी मारावी लागते, कारण हे गुंडे आहेत ना हे व्यवस्थित दिसण्यासाठी. ठीक आहे, तर चला आपली साडी झाली रेडी. आणि दुसरी गोष्ट, ह्या साडीचा ब्लाऊज आहे ग्रीन. ग्रीन ब्लाऊजमध्ये आपल्याला सांगितलं कस्टमरने मटका गळा. ठीक आहे, फोर टक्स आहे आणि हेवी ब्लाऊज आहे. ठीक आहे, फोर्टी फोर छातीचा आहे, फोर टक्स आहे हे. तर बघू शकता आता थोडा कडक कपडा आहे ना, त्यामुळं असं आहे.
फोटो दाखवते तरी. आता हे मटका गळा आहे, ठीक आहे. असं बांधलंय. आता कसं बा त्याच्या मनानं ती बांधल, मला काही व्यवस्थित ही होईना कारण कडक कपडा आहे. चला, ठीक आहे. आता दुसरा हा बघितला होता ना तुम्ही, तर दोन्ही पण शिवून रेडी झाले. फोटो टाकते, तुम्ही बघून घ्या. हा पण छान आहे, सॉफ्ट आहे एकदम, अंगात घातला घातला की असं त्याच कस्टमरचा आहे. आणि पहिला मी हा शिवलेला तुम्हाला माहितच आहे. मग पण आपल्या साईडच्या प्रिन्सेस आहे ना, तो पण शिवून गेलेली लग्नाला. ह्यो पहिला शिवला तिनं, असा बसला का नाही ब्लाऊज, ती म्हणली, "मॅडम, क्या सिले हो, गजब का मो- मेरा ब्लाऊज." मग हे घातला तिनं, हो का, घातला आणि परत तिनं प्रिन्सेस एवढासा होता, तिरका होता हा ब्लाऊज शिवला तवा कपडा, तर हेवी आहे ना. मग म्हणली, "मला दुसरा पण शिवून दे." मग प्रिन्सेस शिवून दिला. तर चला, मी फोटो पण दाखवते, कारण हा असे व्यवस्थित दिसना आणि पायपिंग एकदम छान. माझ्यासारखी पायपिंग कुणालाच जमत नाही इथं. इतकी मस्त पायपिंग आहे ना, हे बघू शकता. मी बघते ना, कारण कस्टमरचे ब्लाऊजवर, आपल्या मराठी ताईंचे म्हणा, कोणाचे, त्यांचे पायपिंग मी क बघते ना, जेव्हा नाप मापाला दिला त्यांनी कधी माझ्याकडूनच माप अंगाचंच देऊन शिवून जाते. पण काही काहींचं मी म्हणते, उंचीला कमी जास्त असते, ब्लाऊज द्या आणि बाकीचं माझं मी शिवते. मग उंचीसाठी ब्लाऊज आणते, त्यांचं इतकं थर्ड क्लासमध्ये म्हणजे चांगलीच नसती पायपिंग. आता एवढंच ती व्यवस्थित दिसणार एकदम, कुठं जाड नाही, पातळ नाही आणि मागच्या साईडला असं कुठं निघायला नाही पाहिजे. पलटाय आपली पायपिंग जे आहे, उलट्या साईडनं सवच्या साईडला येऊन या, असं बंद मस्तपैकी. तर चला, फोटो पण टाकते. गायूची लय बडबड चालली बाबा. गरमी खूप आहे ना. आताशी कंप्लीट झालेला आहे. तिला कॉल करते है ना. तर चला, हो बापरे.
तर हे बघू शकता, आता मी किवी खाल्ली आणि सोलून आणि भाज्या सोललेल्या आहेत, वांगी, बटाटं, शिमला मिर्च, हे सगळं आता बघितलं तुम्ही, ते मी दाखवलं. आणि परत म्हटलं भाज्या कटिंग करून घेऊ, कारण झाडू लावायचं आहे. आणि बदाम आहेत, आता घ्यायचा अं, सोलून सगळ्यांना, सगळ्यांसाठीच आहे बदाम. तर हे तुम्हाला दाखवते, मी किचनमध्ये आले आणि भाज्या मिक्स बनवलेत. हे बघा, ह्याच्यात पत्ताकोबी, फुलकोबी टाकलेली नाही. मसाले काही एवढी नाहीत, नॉर्मलच आहे. टमॅटो, कांदा, आपलं लसण, अद्रक, जिरा, मोहरी आणि ग- थोडासा जिरा पावडर. आपले म- म्हणजे गरमी असल्यामुळे जास्त मसाला वापरायचा ना. आणि गायू, पिलू, आता गायू आणि सोनू झोपलेत. पिलूचा एक्झाम चालू आहे, पिलू गेली. तर आता तोपर्यंत उठस्तवर ही बदाम सोलून देते आणि तुम्ही पण या खायला. हे बघा, सोलून ठेवते की असं व्यवस्थित. हे बघा, रात्री भिजत ठेवले चांगल्या पाण्यात, आता परत धुवून आणले. पाणी थोडं घेतलेलं आहे सोलायला. आणि या खायला, काजू, बदाम, पिस्ता खायला या. गायू उठस्तवर अजून झोपलेत गायू. तर काळजी घ्या, धन्यवाद, टेक केअर. तर चला, तिला भेटा. माझ्या शेजारी हो का, पर्पल कलरची साडी दिसते का नाही, तीच आहे. पण पूर्ण परफेक्ट मराठी मुलगी बनलेली. तिचं लुक शिवानी ताई, तिकडून दोन नंबरच्या ताई आहेत ना, त्या मराठी आहेत, त्यांनी बनवलेलं तिचं मराठी लुक तर इतकी सुंदर वाटत होती का नाही, खूप सुंदर वाटत होती. कारण इकडं घुंगट्यात असतात बायका आणि अशा जाड साड्या त्यांना नको वाटतात. पण तुम्ही नक्की सांगा कशी वाटली तिला साडी आणि ब्लाऊज. ब्लाऊज तिचे असे सोळा सतरा ब्लाऊज झाले आणि हे का ही सिल्की ब्लाऊज असल्यामुळे आणि खूप सुंदर मटका गळा आहे.